इकडं वाजले होते साडेसात आणि माझी झाली होती मॉर्निंग, म्हणजे मी झोपेतच होते. शिव उठला होता आणि माझ्या डोक्यावर बसला होता, म्हणजे दिवाणच्या त्या कॉर्नरला. त्याच्यानंतर त्याला खाऊ घातला आणि लवकर उठलो होतो, कारण आज मिस्त्री येणार होते आणि आज आमचं बांधकाम होतं, त्याच्यामुळं नऊ दहाला पर्यंत त्याच्या अगोदर मिस्त्री येतात, म्हणजे त्याच्या अगोदर आम्हाला पाणी मारायचं होतं. मग आम्ही बसलो गाडीवर आणि निघालो बांधकामाकडे. तिकडे शिवने पण त्याचा मोबाईल घेतला होता, कारण मी माझा घेतला होता, चव्हाण साहेबांनी त्यांचा घेतला होता, त्या बिचाऱ्याने त्याचा नोकियाचा खेळवण्याचा मोबाईल घेतला. तर इकडं आहे, हे आहे आमच्या घराकडं आमचं जे प्लॉट आहे तिकडे जाण्याचा रस्ता. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो, पाणी भरलेलं होतं रात्री, म्हणजे विकत आणून टाकलेलं होतं, टाकायचं सांगितलं होतं यांनी. तर इकडं होती आमची सी सी टी व्ही, मी सी सी टी व्हीमध्ये हाय हॅलो करत होते. त्याच्यानंतर इकडं मी दाबलं बटन आणि केलं पाणी सुरू, जे की चव्हाण साहेब वरती होते आणि मारत होते ते पाणी. त्याच्यानंतर ते बंद केलं आणि इकडं बोरचं सुरू केलं. तर छोट्याल्या भिंतीत त्याच्यावर बोरचं मारतो आणि आज काहीच बोरचं पाणी चाललं नाही. मॅक्झिमम पाच सहा मिनिट चाललं, एकच छोटीशी भिंत झाली की लगेच बंद पडलं, नाही तर दोन तीन तरी भिंती होत असतात. त्याच्यानंतर घरी आलोत आणि इकडं चव्हाण साहेबाला दिली मी म्युस्ली. त्याच्यानंतर मी चहा खारी आणि टोस्ट खाल्लं, सगळं घर आवरलं आणि त्याच्यानंतर घर पुसूनही घेतलं. खूप सारे म्हणजे शिव सांडतो ना खाताना तर राडा होतो, तर म्हणलं एकदा पुसून घ्यावा. तसं मी पुसतेच डेली डेली ना म्हणलं तरी एकाच दिवशी राहतं, नाही तर पुसते. त्याच्यानंतर इकडं बघू शकता रात्री सामान आणलेलं शिवने कशा सगळ्या साबणी काढून घेतल्या. काढून घेतल्यानंतर म्हणलं मला आंघोळ करायची, म्हणलं चल मग त्याला आंघोळ घातली, मस्त त्याचा मेकअप केला आणि बघा ते त्याची स्माईल दाखवत होता कसली आहे. तर त्याला खूप छान स्माईल करता येते, बघू शकता तुम्ही. तर त्याच्यानंतर मी पण आंघोळ केली आणि इकडं माझं जुगाड सुरू होता. आम्ही रात्री संतूरचा एक पॅक आणला होता, त्याच्यावर हँडवॉश आलं, पण ते हात हाताने कसं घ्यायचं, ती तशीच कशी पिशवी ठेवायची, म्हणून मी इकडं माझं बॉडी लोशन संपलेलं होतं, तर मग मी त्याच्यात पाणी टाकून ते धुवून घेतलं आणि त्याच्यामध्ये हँडवॉश भरला आणि माझं मस्त झालं हँडवॉश रेडी. त्याच्यानंतर इकडं माझे नेल पेंट ना माझे नखं खूप खराब झाले ते, तर मी म्हटलं त्याला ते पूर्ण काढून घ्यावा नेल पेंट, पायाची पण हाताची पण. आणि मी ती मला ना ह्याचा ऑनलाईन शेडच समजला नाही, त्याच्यामुळे खूप घाण आली होती ती, तर मी पायांना लावली, ती पायांना खूप घाण दिसत होती. त्याच्यानंतर चिप्स तळले आणि चव्हाण साहेब घेऊन आले होते वडापाव आणि फालुदा. तर त्याच्यानंतर मस्त वडापाव खाल्ले, फालुदा खाल्ला आणि इकडं मस्त आराम केला. इकडं शिव झोपी गेला, त्याच्यानंतर मी पण झोपी गेले थोडा वेळ आणि चव्हाण साहेब पण झोपी गेले. त्याच्यानंतर आम्ही उठलो आणि गेलो बांधकामाकडं पाणी मारण्यासाठी. तर पाणी मारायचं होतं थोडं अलीकडच्या भिंतीला आणि त्याच्यानंतर कारण पलीकडल्या भिंतीचं काम सुरू होतं, बघू शकता तुम्ही. तर पण आम्ही कुठंच पाणी नाही मारलं, चव्हाण साहेब म्हणले मी रात्री मारतो. त्याच्यानंतर आलो तर आम्ही मम्मीकडं, मम्मीच्या इकडं. मम्मीने सकाळीच बोलवलं होतं पण आम्हाला जायला इव्हिनिंग झाली. तर इकडं आमचा मस्त ठोंब्या बघा कसं झाडाखाली बसला होता, त्या छोटूशा खेळत होता, बाहेरच होता. तर इकडं शिव पहिला दर्शन घेतलं, कारण आज नव्याची पुनव होती, पौर्णिमा होती, तर त्याचं देवाचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मी पण देवाचं दर्शन घेतलं मस्तपैकी. हे मम्मीने बनवलेलं होतं, काय काय होतं मला याची नावं नाही माहिती, तर बघू शकता. नंतर इकडं मम्मीच्या सुरू होत्या गरम गरम पोळ्या बनवायला.
मला बिलकुल आवडत नाहीत पोळ्या, गोडच मला आवडत नाही, पण तरीही तिने बनवल्या होत्या म्हणून खायच्या होत्या. <laughs> इकडे कशा फुगल्या होत्या बघा. त्याच्यानंतर चव्हाण साहेब म्हणले मला घरी नाही जेवायचं आणि त्याच्यानंतर तिथं जाऊन जेवत बसले. नंतर जेवण मी पण केलं, शिवने केलं. त्याच्यानंतर परत बांधकामावर गेलो आणि घरी आलो.